म्हणजे आपल्या समाजामध्ये नेमकं काय होतं की तो आजारी आहे ना, तर त्याला ते घेऊन पण जायचं, तिथे ॲडमिट पण करायचं, पुढे न्यायचं असेल तिथं पण न्यायचं. आणि तिथून अशा अनेक केसेस झाल्या वनगा साहेब, जसं KMला एक टाईम असा होता की आम्ही रात्रभर कोविडच्या काळामध्ये चामदू सर आणि मी रात्रभर ब्लड आणि त्यासोबत ते काहीतरी येतं प्लेटलेट्स, ते शोधत मुंबईत फिरत होतो. आम्हाला रात्रभर रक्त मिळालं नाही, पहाटे पहाटे मिळालं. आणि त्या लोकांनी जसं की 1000, 1200, 1500ला ते बॅग अवेलेबल होते, तर आम्हाला 3-3, 4-4, 5-5 हजार रुपये त्या बॅगचे सांगत होते ब्लॅक. सहज तर कोणी देत नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये <clears throat> जव्हारलाही बरेच रुग्ण झाले इतर. तर रक्त हा विषय अतिशय संवेदनशील विषय आहे. आणि मी खरंच आदिवासी मुक्ती मोर्चा असेल, मला असं वाटतं की आदिवासी समाजामध्ये हा उपक्रम जनरली इथे तरी कुठं राबत नाही. तर आदिवासी मुक्ती मोर्चाचे आपण आभार मानले पाहिजे, समाजाच्या वतीने आपण आभार मानले पाहिजे. एक बॅग एका व्यक्तीचा जीव वाचवते. तुम्हाला अगदी म्हणजे आपल्याला माहिती नसतं की आपण जे दिलेलं रक्त आहे त्याच्याने कोणाचा जीव वाचला. तर हे बहुमूल्य कार्य आहे आणि वनगा साहेबांच्या आणि त्यांच्या संपूर्ण टीमच्या माध्यमातून हा जो उपक्रम राबवला जातो त्याला मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि साहेब, या पुढेही आपल्या माध्यमातून असे उपक्रम होत राहू अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.